अटक करा मुकदमाला, अटक करा, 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 अटक करा मुकदमाला, अटक करा, अटक करा.
मंडळी नमस्कार. माझ्या हातामध्ये हे जे आपण स्टॅम्प बघताय, नोटरी केलेले स्टॅम्प आहे. या स्टॅम्पवर ऊस तोडणी मालक असेल, मुकादम असेल, त्यांच्या सह्या, आधार कार्ड वगैरे घेऊन त्या ठिकाणी केलेले आहे. पण असे हा शेकडो त्या ठिकाणी स्टॅम्प चुरळी करून त्या ठिकाणी फेकून देण्याचं काम ऊसतोड कामगारांनी केलंय आणि त्यामुळेच आज ऊसतोड मालक हे रस्त्यावर बसले आणि यांनी उपोषणाचा हत्यार त्या ठिकाणी उपासले. पंढरपूर तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये कोट्यवधी रुपयांची फसवणूक ऊसतोड मालकांची झाली. टोळी देतो म्हणून करार केले, करार करताना अनेकांना उल्लू बनवलं गेलं, एकाशी दुसऱ्याशी तिसऱ्याशी अनेकांची करार केले गेले आणि असे फसवणूक झालेले ऊस मालक आज त्या ठिकाणी स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषणाला बसले आणि मायबाप सरकारकडे न्याय मागताय की आम्ही गुंतवलेले पैसे, टोळीसाठी आम्ही लावलेले पैसे, व्याजाने काढून त्या ठिकाणी लावलेले पैसे, ते पैसे आम्हाला पदरात पाडून द्या. यासाठी हे सगळे बांधव, शेतकरी बांधव या ठिकाणी उपोषणाला बसले. ऊसतोड कामगार, ऊसतोडीची फसवणूक वगैरे हा विषय मोठा विषय त्या ठिकाणी झालाय. विधानसभेमध्ये काही आमदार महोदयांनी प्रश्नही उपस्थित केला, पण त्या कामगारांवर कुठल्याही प्रकारे नियंत्रण अद्यापर्यंत आलेलं नाही. त्यामुळे कामगार अनेकांना त्या ठिकाणी फसवत आहे आणि फसवलेला आकडा फार मोठा आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सातशे ते आठशे लोक फसले गेलेले आणि कोट्यावधी रुपयाची फसवणूक आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये दोन अडीचशे लोक फसले आणि पाच ते दहा कोटीच्या आसपास या सगळ्या बांधवांची, शेतकऱ्यांची या ठिकाणी फसवणूक झाली. त्यामुळे जे ऊस तोडणी कामगार बीड भागातनं किंवा इतर भागातनं पंढरपूर तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये येतात, त्यांच्यावर काहीतरी कंट्रोल पाहिजे. कंट्रोल राहिला तर या लोकांची फसवणूक होणार नाही, अशी मागणी यांची सुद्धा आहे. नेमकी फसवणूक कशा प्रकारे होते, काय यांच्या व्यथा आहे आणि ऊस तोड करणाऱ्या मालकांना कधी न्याय न्याय नेमकी मिळणार आणि तो न्याय देण्यासाठीच या ठिकाणी उपोषण सुरू आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेतो. नमस्कार, आपलं ओळख सांगा.
नमस्कार, मी सुधीर बबन शिंदे, ट्रॅक्टर मालक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून आता काम करतोय आणि एक वर्षापासून आमचा हे लढा चालू आहे.
बर बर
लढ्याला काही यश येत नाही, कारण आमचं मुकदमावरती, आमच्या मुकदमाने कीर्तन भाईदास पारवा ह्या मुकदमाने कमीत कमी सतरा नोटरी दिली तिथं, सतरा आहेत टेंभुर्णी एका मुकदमानं, पंढरपूर आणि टेंभुर्णीमध्ये सतरा नोटरी आहेत.
बर बर सतरा एका मुकादमाने? बर
अशा समजा आमच्या ट्रॅक्टर मालकाची फसवणूक झाली आहे.
बर
आम्ही गेल्या वर्षी त्यांच्यावरती चारशे वीस गुन्हा दाखल केला आहे, परंतु पोलीस प्रशासनानं एकही मुकदम धरून आणला नाही, एकही मुकदम धरून आणला नाही.
बर बर
जर आम्ही त्यांना विचारणा केली तर त्यांनी सांगतात मंत्रालयाकडे वरती जावा तुम्ही, इथं काय होणार नाही.
हां,
मग आम्ही न्याय मागायचा कोणाकडे, म्हणून आम्ही आज उपोषणाचा हत्यार उपसला आणि उपोषणाला बसलेलो आहोत.
कशी तुमची करार प्रक्रिया कशी असते?
आमचे हे करार मुकदमाला आम्ही पैसे देतो, मुकदम येतात आणि हे तर स्टॅम्प ड्युटी करून स्टॅम्प देऊन आम्हाला नोटरी करून घेतो आम्ही.
बर, सगळ्या नोटऱ्या वगैरे सगळ्या केलेल्या.
हा, हे नोटरी आहेत अशा
हां हां
नोटरी करून घेतो आम्ही, अशी ही अशी ओरिजिनल नोटरी ही नोटऱ्या करून घेतोय.
हां हां बर
आणि ही ह्या नोटरीला देखील ती भेट नाहीत, कारण ते सांगतात आम्ही असल्या कागदाशींना भेट नाही, आम्हाला कोण काय करू शकत नाही, आमचे वरपर्यंत हात आहेत.
बर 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 बर
असे हे मुकदम कमीत कमी सतरा सतरा लोकांना फसवतात. म्हणजे मला सतरा लाखाला फसवलंय, असे सतरा लोक आहेत, त्यातला एक माणूस सत्तर लाखाचा आहे.
बर.
हा, मग ही पोलीस पोलीस प्रशासनानं त्यांना कुठं तर थोडं विचार.
पंढरपूर तालुक्यातले किती लोक आहेत सध्या आता
आता ह्या तालुक्यातले आपल्या अडीचशे तीनशे लोक आहेत, आठशे ते नऊशे लोक आहेत जिल्ह्यातले.
आणि जिल्ह्यातले सगळ्या? बर, मग कोट्यवधी रुपयाची फसवणूक झाली.
कोट्यवधी रुपयाची फसवणूक झालेली आहे.
बर,
पर कारखानदारांना बी काही घेणं देणं नाही, ती आमचे ट्रॅक्टर नेऊन ओढून लावतात तिकडं.
हां, बर
आता ह्यातल्या एवढ्या समध्या लोकांचे ट्रॅक्टर नेऊन ओढून लावले त्यांनी, आणि तिकडे पैसे गुंतलेले तीच, त्यांची वेजही भरते तीच.
बर बर बर
वेज भरताना काय घरातलं कुडूक मुडूक विकूनच ह्यांना वेज भरायला लागते ते, त्यामुळे कोणच याची दखल घेणार नाही.
हां,
त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो. ज्यावेळी आमचं मुकदमांना त्यांनी चारशे वीस दाखल करून घेतलेला आहे, त्यावेळी आता मुकदमांना आमच्या समोर आणल्यावरच आम्ही उपोषण सोडणार आहे, नाहीतर त्यांची कारवाई त्यांनी करावं, आमचा आमचा प्रयत्न आम्ही चालूच ठेवणार आहे.
हम्म हम्म. तुम्ही आतापर्यंत काय काय केलं? आता उपोषणाचं हत्यार उपसलंय, पण आतापर्यंत काय काय पोलीस प्रशासनाकडे केलं, अजून कोणाकडे कोणाकडे केलं?
हा, पोलीस प्रशासनाकडे गेलो आम्ही, प्रांत साहेबांना भेटलोय, तहसीलदार साहेबांना भेटलोय आम्ही, मंत्रालय नागपूरला गेले वेळी अधिवेशनला गेलतो, नागपूरला भेटलोय अधिवेशनला.
हम्म हम्म
त्या मुकदमाशींच्या अशा टीम आहेत की त्यांचं संघटना आहे मुकदमाची.
हम्म बर
जर आपण एखाद्या पोलीस स्टेशनला गेलो तर आधीच ती पाकिट पोच करतात त्या अधिकाऱ्याला, हा, कारण आमच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे, आमच्यावर आलं नाही पाहिजे.
बर हम्म
आपले पोलीस, आमचे पोलीस गेले ते आमच्या मुकदमाला धरला इथले मुकदम तर भेटले नाही, तिथल्या पोलिसांनी त्यांना जाऊच दिलं नाही पोलीस मुकदमाच्या घरला अजिबात पोचूच दिलं नाही तिथपर्यंत.
बर, तिथपर्यंत पोहोचूच दिलं नाही. कुठल्या गावाचा किस्सा?
अं, धडगावला, नंदुरबारमध्ये, नंदुरबारमध्ये धडगावला.
धडगाव, नंदुरबारमध्ये. बर, म्हणजे बीड भागातल्या टोळ्या आहेत का असं ऑल महाराष्ट्रातल्या?
होय होय, नाही ना, ऑल महाराष्ट्रातल्या, ऑल महाराष्ट्रातल्या बीड, जालना, परळी, नंदुरबार, धुळे, जळगाव, हम्म
बर, ऑल महाराष्ट्र. बर, हां हां बर, जास्त प्रमाण कुठल्या टोळ्यांचं आहे?
ही नंदुरबार, जळगाव, धुळे यांचं प्रमाण जास्त आहे.
बर बर. आता पोलीस गेल्यावर सापडले नाही, तुम्ही कधी प्रयत्न केला का त्यांना हुडकून आणायचा वगैरे?
होय, आम्ही प्रयत्न केला पण आम्ही आणू शकत नाही ना, आमच्यावरतीच गुन्हा दाखल करते डायरेक्ट.
बर बर, म्हणजे दहशत.
हा, किडनॅपिंगची किडनॅपिंगची केस करतात आमच्यावरती डायरेक्ट, आम्हाला आत टाकतात.
बर, हां,
मग आमचं काय काय अधिकारी आहेत त्यांच्यावरती न सांगण्यासारखं गुन्हा दाखल केले की आठ आठ नऊ नऊ महिना आत काढून आले ते ट्रॅक्टर मालक.
बर, म्हणजे उलटे चोराच्या उलट्या बोंबा.
हा, उलट्या चोराच्या उलट्या बोंबा.
बर, तुम्हाला कुठलंही संरक्षण नाही.
हम्म अजिबात नाही शेतकऱ्याला संरक्षण.
पूर्वी कारखान्यामार्फत वकील वगैरे दिला जायचा वगैरे असे प्रकार होते.
आता नाही, आता नाही. औदुंबरांनाच्या काळात होती ती, औदुंबरांना करत होते तसं.
बर,
आता कारखानदार तर बोलूच देत नाहीत.
कारखाना काय म्हणतो आता? बर.
आम्ही तुम्हाला पैसे देणार, कारखानदार देताना लाख रुपये दे, पन्नास हजार दे, पन्नास हजार दे, असं पाच टप्प्यात पैसे देतात.
बर.
आणि ट्रॅक्टर ओढून नेताना नेहला की सांगते ते एका टप्प्यात आमचं पैसे आणून भागवा.
हा
आम्हाला टप्प तर पाडून दिलं पाहिजे त्यांनी.
हा
बाबा आमच्या आता लोंढे साहेबांचा ट्रॅक्टर नेलाय, त्यांना सांगितलंच नाही बाबा तुम्ही टप्प्या टप्प्यात पैसे द्या म्हटल्यानंतर देतील त्यांनी बी.
बर बर बर
एकदमच पाच पाच सहा सहा लाख रुपये जर शेतकऱ्यांनी तिकडे बुडलंच, उलटा ऊस नेला कारखान्याने आणि राहिले पैशात ट्रॅक्टर बी नेलं ओढून.
हा हा बर,
म्हणजे यांची त्याच्यावर पोट आहे ते बी संपवलं नाही समजा, तूप बी गेलं, आता काहीच राहिलं नाही शेतकऱ्याविषयी.
म्हणजे तेल बी गेलं तूप पण गेलं, काहीच राहिले ना हातामध्ये. उपासमारीची वेळ आली.
उपासमारीची वेळ आली ट्रॅक्टर मालकावरती.
हा
आणि भविष्यामध्ये जर कारखानदारांना हे लक्ष घातलं तर कारखानदारी धोक्यात येईल.
हा
कारखानदारी.
या ठिकाणी सुधीर शिंदे यांनी महत्त्वाचा मुद्दा सांगितला. जी गोड साखर आहे त्या गोड साखरेचा कडवटपणा या ठिकाणी दिसतोय आपल्याला. साखर निर्माण होताना ती गोड असते, खातानाही त्या ठिकाणी गोड लागते, पण ती साखर तयार करण्यामागं किती यातना आणि किती कष्ट या ठिकाणी पडताय ही सगळी बघतोय. हे सगळे शेतकरी बांधव आहे. तुम्ही उपरीमधून आलाय का?
हा, उपरीमधनं.
किती तुमची फसवणूक झाली?
माझी सहा लाख रुपयाला फसवणूक झाली.
बर, सहा लाखाला.
हा,
किती तो कोयते होते?
कोयते दहा कोयते होते.
कोयते आलेच नाही का?
कोयते आलेच नाहीत.
बर, तुम्ही कुठून आलाय?
मी करकंबचा कुंडलिक विठ्ठल लोंढे.
बर
माझा दोन हजार बावीस तेवीसला भैरवनाथ शुगर लवंगी या कारखान्याला करार केलता म्या.
बर बर
मग माझा मुकदमा आहे बाळू रामराव आडे, मालेगाव, जिल्हा परभणी.
बर बर बर
या मुकदमाला मी पंधरा लाख रुपये दिलेत, पंधरा लाख रुपये दिलेत.
बर पंधरा लाख. किती कोयते देतो म्हटलं आता?
ती पंधरा कोयतीच देतो म्हणला होता.
बर
सगळे ऑनलाईन कॅश पाठवली.
बर
तेव्हा एक बँक स्टेटमेंट आहे सगळं पंधरा लाखात सगळा पुरावा आहे, सगळं दाखल केलंय.
सगळं तुमच्याकडे पुरावा आहे. हां
उपविभाग पोलीस अधिकाऱ्यांना मी पत्र दिलंय, त्याच्यावर कायदेशीर कारवाई म्हणून त्यांच्याकडून मला आवक पत्र दिलंय त्यांनी.
बर हां, पत्र कधी दिलं तुम्ही?
हे पंचवीस अकरा तेवीसला मी दिलेलं आहे पत्र.
आज दोन हजार पंचवीस चालू आहे.
हा, तर आज तागायत ह्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाही. माझे फक्त जबाब घेतलेत.
हां
माझा कारखान्यानं त्या कारखान्याची मी दहा लाख रुपये उचल उचलली होती, त्यात माझा ट्रॅक्टर कारखान्यानं नेऊन ओढून लावलाय.
बर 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 बर
कारखाना म्हणतो पैसे भरा, तुम्ही ट्रॅक्टर नेऊन घेऊन जावा.
बर
आज माझ्यावर इतकी वाईट संकट आली की माझी जगण्याची सुद्धा क्षमता नाही.
हम्म
लेकरं बाळ उपाशी आहे ती. आज सध्या आता इथं पाहुण्यांना दोघा दोन पोती ठेके आणून दिले, इथंच आहे माल आणखी.
बर
जगण्याला परिस्थिती नाही म्हणून पाहुण्यांना दोन ठेके आत्ताच पोच केली ती इथं.
हां
इतकी वाईट परिस्थिती आली तर हे पोलीस स्टेशननं काही कारवाई केलेली नाही आणि कारखान्याने ट्रॅक्टर ओढून नेलं आहे. कारखान्यानं आज जवळजवळ तेवीसला म्हणजे तेवीस चोवीस तेवीस चोवीसला ट्रॅक्टर ओढून नेला.
हां
आज तगायत कारखान्यामध्ये ट्रॅक्टर आहे का, ट्रॅक्टर लोनचा आहे, लोन भरतो मी, गुरं ढोरं विकून लोन भरलंय सगळं डाग ट्रॅक्टर पण गेला आणि बँकेनं आमच्याकडून हप्ता वसूल केलं.
हम्म म्हणजे टोळी आली नाही, ट्रॅक्टर पण गेला. हां.
त्यांच्या गुरं ढोरं सगळे काय रानात होतं ते उत्पन्न सगळंच खर्च करून त्यांचा हप्ता भरतो.
काय नाव तुमचं?
कुंडलिक विठ्ठल लोंढे करकंब.
बर, करकंब.
आज तागायत कारखान्यात ट्रॅक्टर ओढून नेलाय. कारखान्याचे अधिकारी सांगते ती पैसे भरल्याशिवाय तुमचा ट्रॅक्टर देत नाही. ट्रॅक्टर आम्ही आता तुमचा निलावात काढायला लागलोय, तुमचा ट्रॅक्टर आम्ही निलावापोटी विकून टाकणार आहे, तुम्ही एक रकमी पैसे भरा.
हम्म. हम्म.
मी त्यांना विनंती केली की मला हप्ता पाडून द्या, मी हप्ता पाडून पैसे तुमचं भरतो, मला ट्रॅक्टर सोडून द्या, मी त्या ट्रॅक्टरवर कमाई करून तुमचं हाही रक्कम सगळं भरण्यास तयार आहे, पण त्यांचा नाकार आहे.
हम्म. हां, बरोबर. या ठिकाणी लोंढे साहेबांनी फार वेदनादायक प्रसंग सांगितला. ट्रॅक्टरही गेला, टोळी आली तर आली नाही, पण ट्रॅक्टरही गेला. आज यांच्यावर अशी परिस्थिती आली की यांच्या पाहुण्याने यांना त्या ठिकाणी अन्नधान्य धान्य आणून दिलंय की हे धान्य घ्या आणि तुम्ही कसं तरी जगा. तुम्ही कुठून आलाय?
खेडभोशावरून आलोय. माझं नाव सं संजय माने, खेडभोसे.
तुमचे काय? बरं, कसं आहे तुमची परिस्थिती?
आमची फसवणूक अशी झालेली आहे की सलग तीन वर्ष टोळी आलेली नाही आमची.
सलग तीन वर्ष किती किती पैसे गेले हो?
सलग तीन वर्ष आली नाही. पाच एका पहिल्या वर्षाला पाच लाख रुपये दिले, दुसऱ्या वर्षाला पाच लाख दिले आणि तिसऱ्या वर्षाला सहा लाख रुपये दिले.
बर,
ते सलग तीन वर्ष आले नाही टोळी.
पाच पैसे कुठून आणले एवढे तुम्ही?
कारखान्यानं हप्ते, कारखान्याने पैसे दिलेले असतात आम्हाला, कारण कारखान्याने तीन जामीन घेतलेले असतात.
बर, हां
ऊस उत्पादक घेतला जातो आणि तीन ट्रॅक्टर मालक जामीन घेतले जातात.
हां हां, बर बर बर,
एका टोळी आली नाही आली तर त्या दोघांकडून पैसे वसूल केले जातात त्यात. त्यामुळे ते काय होतं, पैसे वसूल केले जातात. मग आपण काय करायचं, ट्रॅक्टरनं काय ते विकायचं, ह्या मालकाला द्यायचं, ह्या ट्रॅक्टर मालकाला द्यायचं पैसे नेऊन.
हां हां,
हे प्रत्येक वर्षी हेच चाललेलं आहे. कारण ह्या मुकदमाला कोणाचाही हक राहिला नाही काय सुद्धा, आणि कारखान्याचं देणं घेणं नाही.
बर,
कारखाना काय म्हणतोय, मी पैसे तुम्हाला दिलेत, तुम्ही लेबर दिलेत, रोड नोटरी आम्हाला करून देतेत, आधार कार्ड देतेत, कोयत्याच्या नोटऱ्या करून देतेत आणि मुकदम धड देखत सगळ्या देखत पळून जातात निघून.
ती बघा, बरोबर आहे. हां हां हां, सगळ्या ओरिजिनल नोटऱ्या.
सगळ्या ओरिजिनल नोटऱ्या आहेत.
हां
पोलीस स्टेशनला गेलं, पोलीस स्टेशनला लोक नोटऱ्या दिल्या की पोलीस म्हणते आज नाही बघू, आज तुमच्या हातीत, आमच्या हातीत येत नाही, तो त्यांच्या हातीत येतोय.
हां
आमचा कारखाना पांडुरंग कारखाना असल्यामुळं आम्हाला म्हणते तुम्हाला श्रीपूर हद्दीत जावं लागेल.
हां,
आणि ज्या ठिकाणी नोटऱ्या केले त्या ठिकाणी गुन्हा दाखल करा जावं म्हणतात.
बर, हां,
काय वेळेस तर मुकदम इकडे येत नाहीत, आम्ही जाऊन तिकडे नोटऱ्या करतो. त्यावेळेस काय होतं, त्या ठिकाणी नोटऱ्या केल्या की त्या तिकडे त्या तालुक्यात नोटऱ्या केल्या इकडे गुन्हा दाखल करून घेत नाहीत.
बरं बरं,
आम्ही साहेबांना म्हणतो तो इथं गुन्हा दाखल करून घ्या, जे तुम्हाला काय पाहिजे, ज्या नोटऱ्या आहेत, तुम्हाला बँक स्टेटमेंट आहे, आम्ही बँकेतनं ऑनलाईन सुद्धा पेमेंट सगळं करतो त्यांना, तरी पण ते दखल घेत नाही.
हां,
पोलीस स्टेशन कोणताही प्रकार दखल घेत नाही आणि कोणावरही गुन्हा दाखल केलेला नाही अजून.
तुम्ही या या पुढं. तुमचं काय नाव?
कादर शेख बाळवणे आणि लेबरच आले नाही.
किती कसं करार होता?
अं, करार आमचा वाकीला होता.
बर, किती पैसे दिले होते?
स सहा लाख दिले.
आणि एक सुद्धा लेबर आला नाही.
आलं नाही.
बर, किती वर्षापासून?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष. तुमचं काय नाव काका?
शिवाजी पोपट शिंदे, बाबळगाव.
बर, तुमचं कसा करार होता?
माझं तीन वर्ष झालं साहेब टोळी आलं नाही.
तीन वर्ष.
तीन वर्ष सलग आलं नाही.
बर,
माझा ट्रॅक्टर हात आहे, टेलर हात आहे, सगळं सगळं हात आहे.
सगळं आत.
मी रुपयाला मागाय आता.
या ठिकाणी आपण पाहिलं, हे सगळे ट्रॅक्टर मालक या ठिकाणी बसले.
या यांनी संघटना पण या ठिकाणी निर्माण केली, स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटना, महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्य संघटनेच्या माध्यमातून अशा अनेक प्रकारचे निवेदन यांनी दिले. अशा अनेक नोटऱ्या यांच्याकडे त्या ठिकाणी आहे. या सगळ्या ओरिजिनल नोटऱ्या आहे, पण या नोटऱ्यांना कोणीही भीक घालत नाही. मंडळी, पोलिसाकडे गेला, पोलिसा म्हणतात या नोटऱ्या आमच्याकडे विषय येत नाही, दुसरीकडे जा. आता काही टोळी मालकांनी सांगितलं की या पोलीस स्टेशनला जा, त्या पोलीस स्टेशनला. पूर्वी कारखानदार मंडळी पोलीस वकील द्यायचे, वकिलामार्फत टोळी आणली जायची, पण आता कारखानदार मंडळी सुद्धा हात वर करताय आणि या मालकांना सांगताय तुम्ही टोळी केली ती टोळी तुम्ही बघा, आम्हाला याचं काही देणं घेणं नाही. प्रशासनाकडे शासनाकडे वारंवार विनंती करताय, पण न्याय न मिळत असल्यामुळे ही सगळी मंडळी आता या ठिकाणी एकत्रित झाली आणि संघटितरित्या रस्त्यावर उतरली आणि रस्त्यावर उतरून शासनाकडे न्याय मागताय की आम्ही जे पैसे गुंतवले होते. मुकादमांबद्दल शिंदेंनी सांगितलं की एक मुकादम सतरा सतरा लाखांनी करार करतोय, म्हणजे एवढं ते उल्लू बनवताय, आधार कार्ड सगळं ओरिजिनल.
करा ओरिजिनल.
बर, मग आता उपोषण तुम्ही पुकारलंय, समजा नाहीच दखल घेतली गेली तर काय पुढचं प्लॅनिंग?
आम्ही उपोषण सोडणारच नाही.
बर बर
हा, मग जीव गेला तर चालेल ना शेवटी, मग काय एवढा विचार करायचा आहे. आता आपल्याला देणं पाणी तर झाले, लोकांचं तर चार पैसे दिले पाहिजेत कारखान्याशींचं.
बरोबर.
आणि कसं आहे, ह्यांच्यावरती ज्यादा प्रेशर आणला तर ते पोलीस स्टेशनला बघा डायरेक्ट दीपक लक्ष्मण पाटील म्हणून हा जर जळगावचा एरंडोलचा मुकदम, ह्याच्यावरती सतरा केसेस आहेत तिथं, सतरा केसेस आहेत.
बर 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 सतरा केसेस.
घरी निवांत झोपून असतो, अधिकारी कुठलाच पोलीस तिथं जाऊ शकत नाही त्याच्या घरी.
बर बर.
ते तोंडानं सांगतो माझ्याकडे पोलीस पिलीस येत नाहीत, मी कोणाला भेट नाही.
या ठिकाणी शिंदेंनी व्यथा मांडली. काही मुकादम मंडळी असे झाले की ते मुकादमांचे चार चार पाच पाच मजली घर आहे, बरोबर का?
घर आहे आमच्या मुकदमाचं तर दोन मजली बंगला आहे.
बंगला आहे, हा, टोळी मालक पत्र्यात आणि मुकादम बंगल्यात.
हा, आम्ही पत्र्यात राहतो आणि गेले की त्यांच्या बंगल्यात झोपायचं पत्र्यात, आणि मुकदम बंगल्यात. त्यांच्या चार चार चाकी गाड्या, हा, ह्यांच्या पोरांना बुलट, ह्यांच्या पोरांच्या लग्नात कमीत कमी आठ आठ नऊ नऊ लाख रुपये खर्च असतो.
बर, हा, बर,
त्यांच्याकडून काय मका शिवड आणि कापसा शिवड काय पिकत नाही खर्च.
तरी पण आठ आठ नऊ नऊ लाख लग्नात खर्च. बर
इथं आमचं रजिस्टर करायला वेळ आले.
बर.
हा, शेतकऱ्या पोराला कोण पुरी देखील देण्यात या मुकदमाने एवढं लुटलंय.
तुमचं काय नाव?
विकास जयवंत वाघ, पुळूचा आहे मी.
बर बर
हा दीपक लक्ष्मण पाटील हा माझ्या दाजींचा मुकदम आहे.
बर
मी त्याच्या घरी परवा गेलो, तीन मजली बंगला याला, स्कॉर्पिओ गाडी आहे, तरी हा घरातनं काय वेळेस पळून गेलाय. मी स्वतः गेलतो, गावत नाही.
बर.
आणि पोलीस स्टेशनला गेलो तर तिथं कोण ऐकून सुद्धा घेत नाही. दीपक लक्ष्मण पाटील नाव सांगितलं तरी नुसतं ठीक आहे आम्ही करून घेतो म्हणते ते आणि माघारी पाठवते, पण एकही कारवाई कुठली तिथं नाही केली.
अशा अनेक व्यथा त्या ठिकाणी आहेत. या व्यथा घेऊन त्या ठिकाणी सरकार दरबारी मायबाप सरकारकडे, शिंदे फडणवीस पवार जे सरकार सध्या राज्यामध्ये आहे, या सरकारकडे न्याय मागण्यासाठी ही सगळे टोळी मालक या ठिकाणी बसले. ट्रॅक्टर गेला, तेलही गेलं, तुपही गेलं आणि हाती फक्त दुपाटणं राहिलंय. ते दुपाटणंही आता काही दिवसात जाईल आणि त्यामुळे वेगळा पर्याय आत्महत्येशिवाय यांच्यासमोर दुसरा पर्याय काही नाही.
शेतकरी या ठिकाणी कष्ट करतो, घाम गाळतो, पण या ठिकाणी यांनी कष्ट केले, पुंजी जमा केली, पैसा जमा केला, सगळा पैसा गोळा करून त्या ठिकाणी मुकादमाच्या ताब्यात दिला. पण मुकादम मंडळी या ठिकाणी सगळेच नाही, काही मुकादम मंडळी एवढे बंडलबाज आहे की त्या मुकादम लोकांमुळेच ही सगळी मंडळी ऊस तोडणी वाहतूक करणारी मंडळी रस्त्यावर आली आणि न्याय मागताय. जे कोणी असे बदमाश मुकादम असतील त्या मुकादमांना जर जेरबंद केलं तरच त्या ठिकाणी साखर कारखाना आणि साखर व्यवसाय, साखर धंदा हा त्या ठिकाणी जोमाने चालेल. अन्यथा साखर कारखान्यांना मुकादम लोकांमुळे, काही बंडलबाज मुकादम मंडळीमुळे कारखान्यांना ताळे शंभर टक्के नव्हे तर एक हजार एक टक्के लागतील आणि सोलापूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील जी साखर कारखानदारी ही साखर कारखानदारी लयास येईल. हे जर सगळं होऊ द्यायचं नसेल तर कारखानदार मंडळींनीही दक्ष राहून मुकादम लोक जे फसवत आहे त्यांना त्या ठिकाणी वट्टीवर आणलं गरजेचं आहे. आणि जे सरकार त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांचं आहो असं म्हणतंय त्या सरकारने सुद्धा डोळे उघडे ठेवून काम जर केले तर मुकादम लोकांना पकडून यांच्या हवाली केलं किंवा यांचे पैसे त्या ठिकाणी मिळवून दिले तर नक्कीच साखर ही शंभर टक्के नव्हे तर एक हजार एक टक्के गोड राहील, अन्यथा साखर कडू व्हायला फार काळ लागणार नाही.